चौदा पंधरा तास वर्षभर अभ्यास करून इथं लागला आणि इथं जे सुविधा आहेत ते बालसुधारगृहाच्या आहेत. बालसुधारगृह म्हणजे जे अठरा वर्षाच्या सुधारगृह म्हणजे जे अठरा वर्षाच्या आत जे गुन्हे करतात मुलं, त्याला जे मिळते ते मिळाले इथं. माझ्या मुलाच्या हॉस्टेलच्या बाथरूममध्ये साप निघाला, तो बाथरूममध्येच जाईना, आता आजारी पडणार ते, घरी नाहीच काम पडायला मला.
काय पुढची पुढची भूमिका?
टी सी काढून नेणार सर, आता काय करणार आता? हे प्रिन्सिपल म्हणजे एकदम उदासीन माणूस. आता आमचं ऐकायचं तर गेला ते निघून. आता इथलं कोणीच काय ऐकायला तयार नाही, सिस्टीम सगळं असं उदासीन आहे.
आज मी एक पालक म्हणून नवोदय विद्यालयामध्ये इथं आलो होतो.
ठीक आहे, ओके.
सुमित दशरथराव दुपटे. यावर्षी इयत्ता सहावीसाठी माझा मुलगा जिल्ह्यामधून पाचव्या नंबरला इथे येऊन प्रवेशित झालेला आहे. पण इथली सोयीसुविधा ज्या आम्ही ऐकल्या होत्या त्या मानाने काहीही नाहीत, शून्य आहेत. या शाळेतल्या मु प्राचार्यांना आपण काहीही समाधानकारक उत्तर देऊ शकत नाहीत. तक्रारी मांडल्या तर नीट ऐकून घेत नाहीत, उडवाउडवीचे उत्तर भेटतात. गेल्या हप्त्यामध्ये गेल्या रविवारी जेवणामध्ये भातामध्ये आळ्या होत्या, ज्या मुलं मुलांना आता जेवणाबद्दल किळस बसलेली आहे, त्याच्यामुळे त्यांचं वजन कमी होत आहे. दुसरी गोष्ट, गरम पाण्याची कुठलीही व्यवस्था नाही. विचारल्या असता म्हणतात ढग आहे, सोलार सिस्टीम बंद आहे, पण त्याच्यासाठी त्यांनी कुठलीही पर्यायी व्यवस्था आज आज आजपर्यंत तरी केलेली नाही. तुम्ही पाहू शकता की तीस एकर परिसरामध्ये स जवळपास शाळेचं ऑफिस सोडलं तर बाकी सगळीकडे गवत आहे, तेही गवत गुडघाभर उंचीचं. त्या गवतामध्ये मुलांचा खेळताना चेंडू जातो किंवा विद्यार्थी पडतात, त्याच्यामध्ये वन्यजीव जसे की साप, विंचू, इंगळ्या मुक्त संचार चालू आहे. साप आपल्याला डोळ्यानं पटकन दिसतो पण विंचू दिसला नाही, तो चावला विद्यार्थ्याला जबाबदार कोण? शाळेच्या बाथरूममध्ये खालच्या खालचे दरवाजे तुटून पडलेले आहेत, म्हणजे मुलांनी लज्जा लज्जारक्षण करायची तर कशी करायची, हा मोठा प्रश्न आहे. आणि सगळ्या पालकांनी इथं मुलांना शिक्षणासाठी ठेवले, उद्देश शिक्षण आहे. थोड्याशा गोष्टी आम्ही ॲडजस्ट करायला तयार आहोत असं नाही, पण त्यांना मी वैयक्तिक तीन तारखेला होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षेबद्दल विचारलं होतं. आज वीस तारीख आहे. वीस तारखेपर्यंत कुठल्याही शिक्षकामार्फत, प्राचार्यामार्फत माझ्या मुलाला अजूनही त्या परीक्षेची माहिती विचारणा काही झालेली नाही. याबद्दल माझा सक्त रोष आहे. उद्या चालून आमच्या ऐंशीपैकी कोणीतरी बालवैज्ञानिक होऊन जर भारताचं नाव उज्ज्वल करणार असेल तर हे त्यांचं मुस्कांडी इथंच दाबत आहेत ना, हे आम्हाला मान्य नाही. त्याबद्दल आम्ही सर्व पालक अजूनही बरेचसे आतमध्ये आहेत, या सर्वांनी सामूहिक टीसी काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. जर यांनी दोन तीन दिवसात सुधारणा केल्या नाही तर आम्ही येत्या रविवारपर्यंत आमची मुलं काढून यो दुसऱ्या जिथं योग्य वाटेल त्या शाळेत टाकू. आम्हाला आमचे म्हशीला म्हशीचे शिंग जड नाहीत.